हॅलो, नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी प्रीती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज बऱ्याच दिवसानंतर छान असं cleaning routine माझं आहे आजचं. महिनाभरामधले सगळी कामं ठरलेली असतात की कुठल्या दिवशी काय काय करायचं आहे ते, आणि त्यानुसारच मी माझं काम करत असते. आज मी लिव्हिंग रूममधलं काही क्लिनिंग करणार आहे, त्याचबरोबर बाकीच्या बेडरूमसुद्धा मी क्लीन करणार आहे. बरेच दिवस झाले तुमच्यासोबत एखादा क्लिनिंगचा व्लॉग मी शेअर केलेला नाही आहे. बऱ्याच माझ्या मैत्रिणींना, म्हणजे माझ्या यूट्यूब फॅमिलीमधल्या माझ्या मैत्रिणींना क्लिनिंगचे व्लॉग बघायला आवडतात. बऱ्याच वेळेला कमेंट्स येतात की ताई तू तुझे डेली रुटीन दाखव, जे काही तू रोज करते ते आम्हाला बघायला आवडतं, तर ते शेअर कर. पण खरं सांगू का, माझ्याने ते खरंच शक्य होत नाही. रोज रोज व्हिडिओ शूट करायला मला नाही जमत, कारण व्हिडिओ शूट करणं म्हणजे व्हिडिओ बघायला तुम्हाला जरी आवडत असले ना आणि वाटत असलं की व्हिडिओ शूट करायला काहीच मेहनत लागत नाही, पण ॲक्च्युली ते तसं काहीही नसतं. व्हिडिओ शूट करण्यापासून तर ते एडिट करणं आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्यापर्यंतचं काम जे आहे ना ते खूप हेक्टिक असतं, खूप वेळ लागतो त्या सर्व गोष्टींना. आणि माझ्या घरामध्ये तुम्हाला आधीपासूनच माहिती आहे की हाऊस हेल्पर कुठल्याही कामांना नाही आहे, मला आवडत नाही म्हणून बरं का. तर त्यामुळे माझ्या घरातली कामंसुद्धा रोजची असतात. आणि इतके दिवस जर तुम्ही मला म्हणजे आधीपासून फॉलो करत असालच तर माहितीच आहे की माझा स्वभाव कसा आहे, मला अगदी सगळं टापटीप लागतं. तर मग त्या रुटीनमधून ना खरंच वेळ मिळत नाही हो एवढं सगळं शूट करायला. तर त्यामुळे मला जसं जमेल ना त्या त्या दिवशी मी व्हिडिओ शूट करते आणि तुमच्यापर्यंत ते पोहोचवण्याचा प्रयत्न करते. आज खरं तर खूप दिवस झाले ही गोष्ट ना म्हणजे क्लिनिंगचं मी टाळत होते, कारण अजिबात इच्छा होत नव्हती. गरमी इतकी भयंकर आहे ना, काहीच करायला इच्छा होत नाही आणि तब्येत जरा नरम गरमच असते अशा वातावरणामध्ये. तर म्हटलं चला आज थोडंसं उजाडलेलं आहे, आज पाऊस वगैरे नव्हता आमच्याकडे, म्हणून म्हटलं की चला आजच हे करूया. माझी आंघोळ बाकी होती, म्हटलं आंघोळीच्या आधीच हे काम करूया. सकाळी ना 7 वाजता मी सोहमला त्याच्या शाळेत सोडून आले आणि आल्या आल्या चहा वगैरे घेतला आणि लगेच मी कामाला लागलेली आहे बरं का. तर हे TV unit अगदी सिम्पल असं TV unit आम्ही बनवून घेतलेलं आहे. यावरचा डिटेल व्हिडिओ मी आधीसुद्धा शेअर केलेला आहे, तुम्ही पाहिलेला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक नक्कीच देईल. म्हणजे जे काही डेकोरेटिव्ह आयटम्स मी आता जे क्लीन करते ना ते सगळे मी कुठून घेतलेले आहे, काही ऑनलाईन आहेत तर काही ऑफलाईन, कितीला घेतले, काय घेतले, सगळं सगळं मी डिटेलमध्ये व्हिडिओ चॅनलवरती शेअर केलेले आहेत. तुम्हाला जर आवड असेल ना माझे व्हिडिओ बघायची किंवा जे काही मी म्हणजे तुम्हाला दिसतंय आता व्हिडिओमध्ये, यातला कुठलाही आयटम जर तुम्हाला आवडला तर तो तुम्ही परचेस करू शकता, म्हणून तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. तर इथे मी काय केलं, सर्वात आधी वरचं जे सेक्शन होतं ना TV युनिटचं, झाडू वगैरे मारून घेतला व्यवस्थित, म्हणजे जी काही डस्ट वगैरे आहे ती काढून घेतली. रोज डस्टिंग होतं बरं का, मी रोज न चुकता डस्टिंग करते, पण हा वरचा जो शेल्फ आहे ना इथे मी रोज नाही करत, तर त्यामुळे तिथे खूप डस्ट जमा झालेली असते. ते मंथली जेव्हा रुटीन असतं ना क्लिनिंगचं त्याच वेळेला मी ते काढते. वरती जाळं वगैरे तर खरं माझ्या घरामध्ये कधीच दिसणार नाही तुम्हाला, पण थोडंफार तरी फिरवून घेते एकदा. त्यानंतर ही साईडला जी पार्टिशनची जाळी दिसते ना तुम्हाला, ती व्हाईट कलरमध्ये, त्यामुळे ना ती खूप लवकर खराब होते, तर ती मला नेहमी नेहमी स्वच्छ करावी लागत असते. ती करून झाली. त्यानंतर सगळे जे काही मी खाली काढून ठेवले होते ना हे आयटम्स डेकोरेटिव्ह, ते सगळे मी क्लीन केले आणि एका छोट्याशा ब्रशच्या मदतीने मी ते क्लीन केलेले आहेत, कारण कापडाने पुसलं तरी छोट्या छोट्या याच्यामध्ये ना डस्ट लागलेलीच असते. म्हणून हे जे आर्टिफिशियल प्लांट्स किंवा फ्लॉवर्स घेतलेले आहेत ना, त्यामुळे खरंच सांगते इतकं सुंदर दिसतं ना ते, जरी आर्टिफिशियल असलं ना तरी ते खूप छान वाटतं, म्हणजे चार चांद लग जाता है असं आपण म्हणू शकतो. तर खूप छान वाटतं. आणि एक गंमत तुम्हाला सांगू का, माझ्या घरात आल्यानंतर जो कोणी माझा TV unit बघतो ना त्याला ते खूप आवडतं. ज्या पद्धतीने मी ते सजवून ठेवलेलं आहे ना ते त्यांना खूप आवडतं. आणि हे जे प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवले ते मागच्या व्हिडिओमध्ये की मी कुठून घेतलेले, कितीला घेतले, हे आता जे तुम्ही बघत आहात मी क्लीन करते, तेही बऱ्याच जणांना आवडलेले आहेत. बऱ्याच जणांनी लिंक मागितल्या पर्सनलसुद्धा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मी त्यांना ते दिलेले आहे. बऱ्याच जणांनी ते प्रोडक्ट घेतलेसुद्धा आहे. आणि याच तर साठी मी तुमच्यासोबत हे सगळं काही शेअर करत असते की जे काही मला आवडतं, जे काही मी करते ना ते तुमच्यासोबत शेअर करते, म्हणजे तुम्हालाही आवडलं तर ते तुम्ही घेऊ शकता. हा उद्देश असतो त्यामागचा. बरं, आता वरचं सगळं क्लीन झालं, त्यानंतर हे खालचे ड्रॉवर्स वगैरे सुद्धा क्लीन केले, जे काही ग्रास वगैरे ठेवलेली आहे ते सुद्धा. आता या म्युझिक जे माझं म्युझिक सिस्टीम आहे त्यावरती मी असा एक छोटा रुमाल टाकून ठेवलेला आहे. महेश मला नेहमी म्हणतात की तो रुमाल काढ गं, पण खरं सांगू का डस्ट इतकी उडते ना आणि ते ब्लॅक कलरवर जरा जास्तच दिसतं, म्हणून मी तो राहूच दिलेला आहे. सगळे प्रोडक्ट मी छान पुसून घेतले आणि त्यानंतर ते सगळे छान असे अरेंज करून घेतले. आता इथे ना फॅन, सेलिंग फॅन जे आहेत ते तर 15 दिवसातून मला क्लीन करावे लागतात, तर ते सुद्धा मी ते क्लीन करून घेतले, छान वरच्यावरती पुसून घेतले, कापडाने पुसून घेतले. ओल्या कापडाने पुसायचे तर खरं गरज पडत नाही, कारण जसं मी म्हटलं की खूप जास्त असं खराब होत नाही. आणि मग त्यानंतर जे काही आहे घरामध्ये फ्रेम्स लावलेले आहेत, तुम्ही पाहिलंच की अगदी मी जी म्हणजे वॉलवर जी क्लॉक लावलेली मोठी ती सुद्धा मी सोडत नाही. माझं क्लिनिंग हे असंच असतं बरं का. deep cleaning कशाला म्हणतात, एक एक पार्ट, एक एक छोटी छोट्या गोष्टी सगळ्या क्लीन करायच्या.
त्यानंतर मग ह्या ज्या नेट्स आहेत ना, मॉस्किटो नेट लावलेले आहे, त्यावरती सुद्धा तुम्हाला जर काही इन्फॉर्मेशन हवी असेल, कितीला लावल्या काय, किंवा अशा नेट लावायला पाहिजे की नाही, तर मला प्लीज कमेंट करून नक्कीच सांगा. मी माझा एक्सपिरियन्स काय आहे ना तो तुमच्यासोबत शेअर करेल. इथे मी ना छान असा हा ब्रश घेतलेला आहे, डीमार्टमधून मी हा ब्रश घेतलेला आहे आणि खरंच सांगते याची इतकी मदत होते ना मला. ॲक्च्युली यामुळे ना मी माझा सोफा सेट वगैरे सगळं क्लीन करते आणि ही मॉस्किटो नेट जी तुम्हाला दिसते ती पण मस्त क्लीन होते याच्याने. तर ही छोटी विंडो जी आहे लिव्हिंग रूममध्ये ती मी क्लीन केली. त्यानंतर आता ही मोठी बाल्कनीमध्ये जाण्याचं जो आहे मिरर वगैरे, म्हणजे जिथे काही जे स्लाइड्स आहेत त्या सगळ्या मी क्लीन केलेल्या, पुसून घेतल्या आणि ही जाळीसुद्धा मी प्रॉपर आतून बाहेरून क्लीन करून घेतली. जसं मी म्हटलं तुम्हाला की खूप डस्ट उडते, त्यामुळे वेळोवेळी ही क्लीन करायलाच पाहिजे. काय होतं ना, क्लीन नाही केलं तर खूप जास्त डस्ट त्याच्यामध्ये जमा होते आणि मग ते घाणेरडं तर ते दिसतंच, पण बाहेरचं सुद्धा तेवढं दिसत नाही. त्यानंतर मग मी आले सोहमच्या बेडरूममध्ये. हो, एकचदा सगळं क्लीन करायचं आहे असं मी ठरवलेलंच आहे आज. या काच तुम्हाला वेगळ्या दिसत असतील, कारण सोहमच्या बेडरूममध्ये आम्ही ना ते ब्लॅक फिल्म जी येते ना ती लावून घेतलेली आहे, त्यामुळे तुम्हाला डिफरन्स तर दिसतच असेल. आणि खरंच याचा खूप छान, म्हणजे खरंच खूप छान रिझल्ट आहे किंवा फरक पडतो, खूप फरक पडतो. काचं मी पुसून घेतलेले आहे आतून बाहेरून, तात्पुरतं तेवढंच पुसून घेतलं, खूप डीप क्लीन केलेलं नाही आहे काच, कारण ना पाऊस सुरू झाल्यानंतर पाऊस म्हणजे थेंब वगैरे पडतात, तर त्यामुळे ना ते सगळं काचांवरती उडतंच, मग उगाचच मेहनत वाया जाऊ नये म्हणून मग मी तेवढी मेहनत घेतली नाही, वरच्यावरती काच पुसून घेतलेले आहेत. परत एकदा हे नेट क्लीन करून घेतली. त्यानंतर आता हे सेलिंग तुम्ही बघू शकता, माझ्या घरामध्ये ना मी थीम वाईज सगळ्या पंख्यांचा कलरसुद्धा चूज केलेला आहे. सोमची बेडरूमची थीम मी व्हाईट कॉम्बिनेशनमध्ये, व्हाईट आणि थोडंसं ग्रीन असं नाही म्हणता येणार, ब्ल्यूइश ग्रीन असं म्हणू शकतो, यामध्ये घेतलेली. त्यानुसार मी त्याच्या म्हणजे बेडरूममधला हा जो फॅन आहे ना तो मी ऑफ व्हाईट कलरमध्ये घेतलेला आहे. म्हणून कम्पेअर टू बाकीच्या घरामध्ये म्हणजे लिव्हिंग रूम आहे, किचन किंवा बेडरूममध्ये माझ्या जे मी फॅन लावलेले आहे ते डार्क कलरमध्ये आहे, ग्रे कलर आहे, मग ब्राऊन कलर आहे. पण सोहमच्या बेडरूममध्ये ना मी ऑफ व्हाईट कलर लावला, कारण ब्राऊन तो चांगला दिसला नसता म्हणून. आणि म्हणूनच सगळ्यात जास्त घाण सोहमचा पंखा दिसतो आणि तो वेळोवेळी मला क्लीन करावा लागतो, कारण घाण त्याच्यावरती लगेच उमटून दिसते. तर ते सुद्धा मी क्लीन करून घेतलं. AC वगैरे आहे सोहमचा, AC आहे, वॉल आहे, वॉलवर जी क्लॉक लावलेली आहे, सगळं सगळं मी क्लीन करते. तर अशा पद्धतीने सोहमची बेडरूमसुद्धा क्लीन झालेली आहे.
आता ही जी चेअर आहे ना सोहमची, सोहमने मला कधीपासून म्हणतोय की मम्मा प्लीज माझी ही चेअर आहे ना एकदा छान डीप क्लीन करून दे ना. आणि माझ्याने, मी खरंच सांगते, माझी इच्छाच होत नव्हती, पण आज म्हटलं तेही करून घेऊया. तर इथे मी ते क्लीन करायला घेतलेलं आहे आणि छान मस्त घरी आल्यानंतर त्याने पाहिलं डिफरन्स, तर म्हणाला की thank you mummy, खुश झाला तो पण. खरं तर हे सगळ्या गोष्टींना तो करतो, पण आता सध्या बिचारा इतका बिझी आहे ना, अभ्यास इतका असतो ना त्याला की वेळच मिळत नाही. म्हणून म्हटलं की नको, त्याला उगाचच व्यत्यय नको अभ्यासामध्ये, माझं काम आहे मी ते करणार. आणि अशा पद्धतीने बाकीची बेडरूमसुद्धा मी क्लीन करून घेतली. त्यानंतर माझी बेडरूमसुद्धा मी क्लीन केली बरं का, अशाच पद्धतीने केली, पण मी ते शूट केलं नाही. त्याचं कारण असं की मला सोहमला परत शाळेत घ्यायला जायचं होतं, त्यानंतर त्याचा क्लास होता आणि मला कसंही करून 11पर्यंत हे पूर्ण संपवायचं होतं, म्हणून मग मी मधलं काहीच शूट केलं नाही, म्हटलं पटापट कामं होतील म्हणून. तर इथे ना सोहमच्या बेडरूममध्ये डस्टिंग वगैरे तर रोज होतच असते, त्यामुळे खूप जास्त अशी घाण राहत नाही. तर इथे मी ते सगळं क्लीन करून घेतलं आणि तुम्ही बघितलं इथे छोटे छोटे जे मनी प्लांट आहेत ना ते मी त्याच्या बेडरूममध्ये ठेवलेले, कारण माझा दादा ना दिवस आणि रात्र AC चालवतो, त्यामुळे मग मी विचार केला की हे मनी प्लांट याच्याच रूममध्ये ठेवूया, जेणेकरून ते थंडाव्यामुळे थोडे चांगले राहतील. कारण इतर मनी प्लांट जे होते ना ते वाळत चाललेले आहेत, बरेच लावले बरेच वाळलेसुद्धा म्हणून. तर अशा पद्धतीने सोहमदादाची बेडरूमसुद्धा मी प्रॉपर क्लीन करून घेतली. त्यानंतर मी आली लिव्हिंग रूममध्ये. लिव्हिंग रूममध्ये आल्यानंतर लिव्हिंग रूमसुद्धा प्रॉपर मी क्लीन करून घेतली, कारण मला पटापट सगळं आवरायचं होतं. तर मैत्रिणींनो, घर सजवणं फक्त महत्त्वाचं नसतं, ते क्लीन ठेवणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. नाहीतर काय वस्तू बाहेरून आणायच्या आणि घरामध्ये ठेवून द्यायच्या, उगाचच ते गर्दी जमा करत राहायची. पण जर त्याची क्लिनिंग आपल्याने होत नसेल, स्वच्छ घर आपण ठेवू शकत नसेल ना, तर मला तर खरंच असं वाटतं की उगाचच वस्तू घेऊन घरामध्ये म्हणजे काय म्हणतात की गर्दी करण्यापेक्षा ना घर सुटसुटीत ठेवलेलं बरं. आणि मला ना घर खरंच असं सुटसुटीत छान वाटतं, त्यामुळे मी खूप जास्त इंटेरियर माझ्या घरामध्ये केलेलं नाही आहे. मला माहिती आहे बरेच जण ना खूप इंटेरियर करतात आणि नंतर ते त्यांच्याने मेंटेनसुद्धा होत नाही. तसं करण्यापेक्षा इंटेरियर कमी करावं, अगदी सुटसुटीत घर असायला पाहिजे, म्हणजे तेवढं आपलं क्लिनिंगचं कामही वाचतं आणि दिसायला ते सुंदरही दिसतं. आता जे आर्टिफिशियल प्लांट तुम्ही पाहिलं ना ते मी ऑनलाईनच घेतलेले, बऱ्याच जणांना ते सुद्धा आवडलेलं आहे आणि बऱ्याच जणांना मी त्याची लिंक दिली आणि बऱ्याच जणांनी ते परचेससुद्धा केलेलं आहे. बघा, आर्टिफिशियल प्लांट आहे तरीसुद्धा त्याचा लुक खरंच खूप छान म्हणजे खूप सुंदर दिसतं ते, म्हणजे वाटत नाही असं दुरून पाहिलं की ते आर्टिफिशियल आहे. तर म्हणजे इंडोर प्लांट जे असतात ना ते मी बऱ्याच वेळा लावून झालेले आहेत, पण आत्ताही तुम्ही जे बघत आहात की इंडोर प्लांट लावल्यानंतर ते लगेच वाळून जातात, त्यामुळे बेस्ट ऑप्शन वाटतं की असे आर्टिफिशियल 1-2 प्लांट्स आपल्या घरात असायलाच हवे.
सोहम घरी आल्यानंतर मी स्वयंपाक वगैरे आटोपला, जेवणं वगैरे झाली, घरातली सगळी कामं आटोपली आणि त्यानंतर आता दुपारच्या वेळेला बाल्कनी क्लिनिंग करायला घेतलेली आहे. कारण आता पाऊस सुरू झालेला आहे, तर त्यामुळे हे जे ग्रास मी टाकलेलं आर्टिफिशियल लॉन मी जी टाकलेली आहे ना ती मला काढून घ्यायची होती, कारण म्हटलं पावसामुळे ती ओली होते आणि मग त्याचा वास खूप येतो. आणि तसंच झालं, काल अचानक पाऊस आल्यामुळे थोडीशी ती मी अशी फोल्ड करून ठेवलेली, पण थोडी तरी ओलीच झाली, म्हणून मला ती आज काहीही करून ही बाल्कनी क्लीन करायची होती. खूप दिवसांपासूनचं हे पेंडिंग काम होतं, कारण बरीचशी झाडं जी आहेत ना, मी जेव्हा गावाला गेले ना त्यावेळेला बरीचशी झाडं माझी पूर्ण म्हणजे वाढली पूर्ण. तुम्ही बघू शकता बऱ्याचशा कुंड्या माझ्या खाली आहेत. आणि आता मी कुठलंही नवीन झाड लावणार नाही आहे. मी ठरवलेलं आहे की पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे जुलैमध्ये जेव्हा प्रॉपर चांगला पाऊस सुरू होईल ना तेव्हाच मी छान नवीन झाडं मी घेऊन येणार आहे. गुलाबाचं, मोगऱ्याचं, किती छान छान फुलांचं, जास्वंदाचं म्हणजे प्लांट लावलेले होते आणि तुम्हाला ते मी दाखवले पण होते की किती छान त्याला फुलं येत आहेत. सगळे जळाले हो, सगळे. तर मी आता नवीन आणणार आहे. तुळस पण माझी गेली, नवीन छान रोपं आले होते तीसुद्धा जळाली. म्हणून मग म्हटलं की जाऊ द्या, आपण नवीन आणणारच आहोत ना, म्हणून मग थोडं उशिराच लावूया. इथे जी ही लॉन आहे ती मी अशी ब्रशच्या साह्याने क्लीन केली. इथे प्रॉपर ती क्लीन होतच नव्हती, म्हणून मी थोडंसंच ते क्लीन केलं आणि रोल करून ठेवलं. नंतर मी ते बाहेर नेऊन ना त्याला प्रॉपर क्लीन केली होती बरं का. इथे आता हे जे स्टँड आहे ना हे मी ऑनलाईन घेतलेलं आहे बरं का, कारण मला इथे प्रॉपर अशा कुंड्या वगैरे ठेवण्यासाठी एक स्टँडच पाहिजे होतं, तर ते घेतलेलं आहे. ते छान पुसून घेतलं. जे काही वाढलेली झाडं आहेत कुंडीमधली ती मी सगळी काढून घेतली, छान झाडू मारून घेतलं आणि त्यानंतर एक एक कुंडी मी याच्यावरती सेट करणार आहे. जे काही माती आहे, माती मी फेकली नाही आहे, तशीच राहू दिली. आणि एक एक झाडं, जी झाडं आता आहेत, जिवंत आहेत ना, त्यांना मी असे समोर ठेवले आणि बाकीच्या कुंड्या काही खाली ठेवून दिल्या आणि काही वरती स्टँडवरती ठेवलेल्या आहे. अशा पद्धतीने आता ते बाल्कनी मी सजवलेली आहे. आणि खरंच सांगते, आधी बाल्कनी नव्हती ना तर झाडं लावायची मी पण सगळी राहत नव्हती. इंडोर प्लांट मी बऱ्याच वेळेला लावलं, पण म्हटलं आता मी ठरवलेलंच आहे की झाडं लावायची आणि छान वाटतं. 2-3 झाडं जरी असते ना घरामध्ये तरी ते पाहिलं की छान वाटतं. इथे माझी बाल्कनी प्रॉपर क्लीन झालेली आहे. झाडू वगैरे मारून घेतल्यानंतर मी पूर्ण पाणी वगैरे टाकूनसुद्धा ती क्लीन करून घेतली आणि म्हटलं की चला आता किती पाऊस येऊ द्या, आता टेन्शन राहणार नाही की बाल्कनी ओली झाली किंवा काय ते. तर चला, असं माझं monthly Cleaning Routine एकचं एक शेड्यूल असतं जे वेळोवेळी मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर तुम्हाला आणखी कुठल्या टॉपिकवरती जर व्हिडिओ हवा असेल तर मला नक्कीच कमेंट करा, मी ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. डोक्यामध्ये खूप काही आहे पण ते अजूनही इम्प्लांट होत नाही आहे, पण प्रयत्न करेल की सगळे व्हिडिओ तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड बाय.